शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जोड आपण आपल्या मोबाईलला वॉलपेपर कसा लावायचा आहे जे तुम्हाला माझं पूर्णपणे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. एकाने जे मित्रांनो वॉलपेपर कसा लावायचा माहीत नसते, आपल्याला माहीत आहे, हे मला माहीत आहे कसं लावायचं. जे मी एकांना माहीत नाही ते यूट्यूब सर्च करून जे बघत आहेत त्यांना जे मी आज पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तुम्ही पण जे मित्रांनो तुमच्या मोबाईलचं वॉलपेपर तुम्ही पण लावू शकताय. आता माझ्याकडे जर बा मोबाईल जर बघायला तर माझ्याकडे आयक्यू मोबाईल आहे. तुमच्याकडे कोणता पण मोबाईल असू दे, ही ट्रिक वापरा, तुमचं मित्रांनो शंभर टक्के वॉलपेपर लागणार. तर चला मित्र, आपण जराही न वेळ करता आजच्या व्हिडिओच्या मित्रांनो सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, जे काय तुम्ही फोटो आता वॉलपेपरला लावणार आहे तो तुम्हाला मित्रांनो पहिल्यांदा फोटो जे तुम्ही बाहेरून जर घेणार असेल तो फोटो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा, किंवा जर तुमच्या फेसचा किंवा तुमच्या गॅलरीतला फोटो लावणार असेल तर तुम्ही आपल्या पिक्चर म्हणजे गॅलरीतून जे तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं. तर मित्रांनो आता बघू शकता माझं मित्रांनो इथं खाली जायचं गॅलरी आहे, म्हणजे पिक्चर्स, तुमच्या मोबाईलमध्ये पिक्चर्स किंवा गॅलरी किंवा फोटो, म्हणजे तीन फोटो मित्रांनो तुमचे जे काही कंपनीज आहे त्या कंपनीचे मित्रांनो नाव तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर माझ्या कंपनीचे गॅलरी म्हणजे मित्रांनो कंपनीकडून जे आलेलं आपलं फोटो जे आपण सेव्ह करतोय ते एका ठिकाणी फोल्डर तयार होते, त्याच्या मित्रांनो फोटोजमध्ये मित्रांनो ॲड असतात. हे जे मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथं ॲप जे मित्रांनो ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो मी तो ओपन करून घेतला. बघू शकता मित्रांनो, हे जे माझे पूर्णपणे मित्रांनो गॅलरी ओपन झालेले आहे. इथून जो काही तुम्ही फोटो वॉलपेपर लावणार आहे तो मात्र तुम्हाला फोटो जे मित्रांनो सिम्पली सेव्ह करून घ्यायचा, म्हणजे सिलेक्ट करून घ्यायचा. सिम्पली मी तर याच्यावरती क्लिक करून जे मित्रांनो हे फोटो जे मित्रांनो मी तो वॉलपेपर लावून टाकतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे की मित्रांनो माझ्याकडे डाउनलोड केलेला आहे. एक्झाम्पलसाठी तुम्हाला दाखवण्यासाठी जे काही मित्रांनो फोटो मी डाउनलोड केलेला आहे, जे मी तुम्हाला आता कसं लावायचे जे मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो हे जे मित्रांनो फोटो मित्रांनो मी सिलेक्ट केलेला आहे, तर हे वॉलपेपरला लावणार आहे. कसं लावायचं म्हणजे काय, आता तुमचे जे फोटो तुम्ही आता सिलेक्ट केल्यानंतर काय करायचं आहे की तीन डॉट मित्रांनो तुम्हाला बघून घ्यायचे. मित्रांनो तो खाली कोपऱ्यात जर तुम्ही बघायला गेला बघू शकता मित्रांनो खाली जर तीन डॉट आहे, सिम्पली तीन डॉटवरती मित्रांनो तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली मित्रांनो मी ते क्लिक करून घ्यायचं. क्लिक नाही तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस इथं बघायला भेटणार आहे. इथून जे एक नंबरला इथं बघू शकता मित्रांनो सेट ॲज अ वॉलपेपर म्हणजे मित्रांनो आता आपल्याला इथं बघायला भेटतं. सिम्पली याच्यावरती मित्रांनो तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचा. वॉलपेपर जे मित्रांनो तुम्हाला वर्ड जर दिसला तर मित्रांनो त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली याच्यावरती मित्रांनो मी क्लिक केलेला आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो आता तुम्हाला कस्टमाइज करून घ्यायचं. तर बघू शकता मित्रांनो आता जर तुम्ही जर झूम करणार असाल मित्रांनो इथून तुम्ही झूम पण करू शकताय. तर बघू शकता मित्रांनो मी इथं झूम केलं तर मित्रांनो झूम पण होतं. तर मित्रांनो मला झूम काय वर काय काय आहे असं मला सेट करायचं. तर इथून काय करायचं आहे तुम्हाला कस्टमाइजवरती मित्रांनो आता क्लिक करून घ्यायचं आहे. कस्टमाइजवरती क्लिक केल्यानंतर तुमची आता जे स्क्रीनवर तुम्हाला टाईम जे दिसणार आहे तो तुम्ही मित्रांनो आहे इथं ठेवणार आहे की पुढं मागं करू शकताय. आता जर ते तुम्हाला लय जर तुमच्या फोटोच्या चेहऱ्यावरती येत असेल तर मित्रांनो तुम्हाला सिम्पली वर करायचं आहे किंवा खाली करायचं आहे, तर नाहीतर तुम्ही वर पण करू शकताय कस्टमाइज करून. तर मित्रांनो मला काय करायचं नाही, सिम्पली इथून जे मी वर डायरेक्ट अप्लायवरती मित्रांनो क्लिक करून घेतो. जर तुम्हाला काय जर चेंजेस काय करायचं तर मित्रांनो सिम्पली याला जे धरून तुम्हाला जे टॅप करून खाली वाढायचं म्हणजे तो आपला वर्ड जे मित्रांनो खाली येईल. तर मित्रांनो सिम्पली इथून जे अप्लायवरती मित्रांनो इथे क्लिक करून घेतो मी. बघ बघू शकता मित्रांनो इथं आपला अप्लाय जे मित्रांनो झालेला आहे. तर बघू शकता इथून जे मी बॅक येतो तर बघू शकता मित्रांनो आपला वॉलपेपर जे मित्रांनो पूर्णपणे बसलेला आहे, म्हणजे सिलेक्ट करून जे मित्रांनो आपला मोबाईलचा वॉलपेपर जे मित्रांनो बसलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे मित्रांनो आपल्या मोबाईलला जे स्क्रीनला जे मित्रांनो वॉलपेपर अशा प्रकारे लावलं जातं. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला की नाही ते मला खाली कमेंट सांगा. तुम्ही वॉलपेपर लावला की नाही मित्रांनो हेही मला सांगा, आणि तुम्हाला वॉलपेपर लावायचं माहीत होतं की नाही ते मित्रांनो मला खाली खा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो भेटू पुढच्या नवीन इंटरेस्टिंग तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.